नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज जे engineering BE B.Techचे जे काय प्रोव्हिजनल लिस्ट लागणार होती तर ती आलेली आहे. त्याची PDFs तुमच्यासमोर दिसत आहे. तर त्या PDFमध्ये आपल्याला काय चेक करायचं आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय असतं? तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे की जेवढे काही कॅन्डिडेट्स आहेत तर त्या कॅन्डिडेट्सनुसार तुमचे जे काही मेरिट नंबर आहे, म्हणजे संपूर्ण कॅन्डिडेटमधून तुमचा मेरिट नंबर किती आहे तर ते आपल्याला या PDFमधून समजणार आहे. परंतु ही आपली प्रोव्हिजनल असणार आहे, फायनल नाही आहे. याच्यानंतर याच्यामध्ये ह्या मेरिटमध्ये आपल्याला बदल होऊ शकतो. तर ह्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये प्रथमतः तुम्हाला मेरिट नंबर्स दिसत आहे, त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन ID, तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याचा ॲप्लिकेशन ID तुम्हाला चेक करायचा आहे. त्यानंतर तुमचं नाव, त्यानंतर तुमची फॉर्म जो आहे engineering चा तर तो कोणत्या कॅटेगरीमधून फिल झालेला आहे ती कॅटेगरी, त्यानंतर तुमचं जेंडर, तुमचं PWD certificate आहे का, EWS असेल तर त्याचे येस नो येईल. TFWS म्हणजे काय की तुमचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही येस येईल, 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तिथे नो येईल, काहीच येणार नाही. त्यानंतर ऑर्फन, तुम्ही अनाथ आहात का, त्यानंतर तुमचा मायनॉरिटी टाईप्स येईल, मेरिट एक्झाम कोणती एक्झाम तुम्ही दिलेली आहे, ही PDF फक्त PCM CETसाठीच आहे. त्यानंतर पर्सेंटेज मार्क, तुम्हाला किती पर्सेंटेज आहे, त्यानंतर MHT CET PCMसाठी फिजिक्स, त्यानंतर केमिस्ट्री, तुमचे SSC PCM percentage किती आहे, SSC मॅथमध्ये किती, फिजिक्समध्ये किती, डिप्लोमा केला असेल तर डिप्लोमा, त्यानंतर SSCचे टोटल मार्क्स एवढे आपल्याला या मेरिटमध्ये नाव आलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं PCMमधून ह्या विद्यार्थ्यांचं ह्या PDFमध्ये जर नाव आलेलं नसेल तर त्यांचा ग्रॅव्हन्स पडला असेल, त्यांनी काय करायचं आहे की ओरिजिनल वेबसाईटवर जायचं आहे आणि ओरिजिनल वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉगिन आणि ID password टाकून काय करायचं आहे, तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर ओपन केल्यानंतर 3 रेषांवर जाऊन तुम्हाला जिथे ग्रॅव्हन्स चेक करायचं आहे आणि त्या ग्रॅव्हन्समध्ये जर तुमच्या काही चुका झालेल्या असतील तर तो काय ग्रॅव्हन्स काय करायचं तुम्हाला तेथे अपलोड करायचा आहे. तर ही प्रोसेस आत्ता होती. यानंतरच्या पुढच्या प्रोसेस आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच येऊन जातील. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.